नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तिलोत्तमा चक्क आता सावलीला घराच्या बाहेर हकलपट्टी करणार आहे. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तिलोत्तमाला माहीत असतं की मेंदळींची सून म्हणून सावलीला कधी देखील ती ॲक्सेप्ट करणार नसते, परंतु हे सगळं सारंग आणि सावली या दोघांच्या मनाने ते लग्न झालेलं असतं. पण तिलोत्तमा म्हणते की काही जरी झालं तरी मेंदळींची सून म्हणून मी कधी देखील सावलीचा स्वीकार करणार नाही. त्याच्यामुळे सावलीचा सतत सगळेजण तिरस्कार करत असतात. आणि यामध्ये आता ताराने देखील सावलीला तिचा खरा चेहरा दाखवलेला असतो, कारण की सायलीने सावलीने एवढी मदत केलेली असते ताराला की तरी देखील तारा मात्र म्हणते की तुझी लायकी नाही आहे या घरामध्ये राहण्याची आणि तू इथे फक्त आणि फक्त माझी असिस्टंट म्हणून आलेली आहे हे लक्षात ठेव. त्याच्यामुळे माझी मोठी जाऊ बिव बनायचा अजिबात देखील प्रयत्न करू नको आणि ती तुझी लायकी देखील नाही हे अजिबात देखील विसरू नको. तर इकडे ऐश्वर्याला तर वाटत असतं की सावलीला लवकरात लवकर या घराच्या बाहेर हकलपट्टी केलीच पाहिजे. तर इकडे आता तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की तिलोत्तमा चक्क आता सावली आणि सारंगला दोघांना देखील सांगते की हे घर माझं आहे, जर ह्या घरामध्ये राहायचं असेल तर माझंच ऐकायचं, नाही तर या घराच्या बाहेर चालतं व्हायचं. तर तुम्हाला काय वाटतंय, सावली आणि सारंगने ते घर सोडून निघून जायला पाहिजे का नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि भेटूया पुढील संपूर्ण अपडेटमध्ये. हा फक्त प्रोमो आहे, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.